अरे.
काय?
अरे, मला रात्री असं स्वप्न पडलं भयान, तोय मी भांडणं झाली आणि तस काय मी आहे ना तुला लय हाणलं, पार तोंड फुटुस्तवर, पार रक्त भांबूळ झाली, असं इतकी मारामारी झाल्या. आणि पण मग तू मला माग फिरून बोलली होती, म्हणून मग मी हाणलं तुला.
असंच बरं स्वप्न पडलं तुम्हाला. हे फक्त तुम्ही स्वप्नातच विचार करू शकताय, स्वप्नामध्येच पाहायचं, ओरिजिनल मध्ये असं कधीच होणार नाही. तुम्ही मला मारू शकत नाही कधी, आणि विचार जरी केला ना तर मग तुम्ही मी आहे.
अरे, स्वप्न पडलं होतं मला, ते सांगू राहील तुला.
स्वप्न पडलं होतं माझ्या बाबतीतच बरं स्वप्न पडलं होतं, मला बी स्वप्न पडलं होतं. मग ते तुमचं मुंडकं दाबलं म्हणून.
हा.
हा, मुंडकं दाबलं, एवढा मोठा दगड उचल डोक्यात टाकला.
त्याच्यामुळेच मग असं मुंडकं दुखू राहिलं काय काय नो जोरात दाबलं होतं काय तो? हा, अरे, मी नवरा येतोय मला, तू कुशाल ना मुंडकं दाबलं, काही वाटायला पाहिजे नव्हतं तुला.